वासरांचे कमी खर्चात कमी दूध पाजून चांगल्या प्रकारे संगोपन करण्यासाठी वासरांना मिल्क रिप्लेसर दिलं जातं. पण बऱ्याच पशुपालकांना मिल्क रिप्लेसरबद्दल फारशी माहिती नाहीये. हे मिल्क रिप्लेसर नेमकं काय आहे, त्याचा वापर का करायचा आणि त्याचे फायदे काय आहेत याविषयीची माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. प्रत्येक वेळी बाजारातून गाई म्हशी खरेदी करून दूध व्यवसाय किफायतशीर होणार नाही हे आपण लक्षात घ्यायला हवं. शक्यतो आपल्या गोठ्यातच जातीवंत गाय म्हैस तयार होण्यासाठी प्रयत्न करावेत. पण काही पशुपालक वासरू जन्माला आलं की त्याचं नीट संगोपन करत नाहीत. लहान वासरांना 2 ते 3 महिने दूध पाजावं लागतं, त्यामुळं पशुपालकाला आर्थिक बोजा सहन करावा लागतो. त्यामुळं काही पशुपालक लहान वयातच वासरांना दूध द्यायचं बंद करतात. वासराला वरचा आहार दिला जातो, त्यामुळं वासराची नीट वाढ होत नाही. आता मिल्क रिप्लेसरचा वापर का करायचा ते पाहूयात. वासरू जन्मल्यानंतर 15 दिवस ते 1 महिनाभरात गवत, शेवरी, कडबा, सोयाबीन भुसकट धान्य चघळू लागतात. हळूहळू असं चारा खाण्याचं प्रमाण वाढत जातं. मग पशुपालक वासरांचं पोट भरण्यासाठी चारा खाऊ घालायला सुरुवात करतात आणि दूध गरजेपेक्षा कमी प्रमाणात पाजतात. अशा आहारातून वासरांच्या वाढीसाठी आवश्यक असणाऱ्या पोषण मूल्याची गरज पूर्ण होत नाही. त्यामुळं अशी वासरं अशक्त राहतात, लवकर माजावर येत नाहीत, मोठी झाल्यानंतर कमी उत्पादनक्षम बनतात. म्हणून वासरांचे कमी खर्चात चांगल्या प्रकारे संगोपन करण्यासाठी वासरांच्या आहारात मिल्क रिप्लेसरचा वापर करावा. मिल्क रिप्लेसरमुळे वासराची रोगप्रतिकारक शक्ती वाढून आजारी पडण्याचं प्रमाण हे कमी होतं. वासरांना गाई म्हशींपासून लवकर वेगळं करता येतं. आता मिल्क रिप्लेसर नेमकं काय आहे, मिल्क रिप्लेसर म्हणजे काय, हा प्रश्न साहजिकच तुम्हाला पडला असेल. मिल्क रिप्लेसर हे एक अन्न घटकांचं कोरड्या आणि पावडर स्वरूपातील मिश्रण असतं. वासराला देण्याआधी ते पाण्याबरोबर मिसळलं जातं, नंतरच वासरांना खाण्यासाठी ते दिलं जातं. हे मिल्क रिप्लेसर पौष्टिक असतं. वासराची शारीरिक वाढ उत्तमरित्या होईल अशा पद्धतीनं आणि पोषण तत्वयुक्त घटकापासून ते बनवलेलं असतं. मिल्क रिप्लेसर हे स्निग्ध पदार्थ विरहित दूध पावडर, जीवनसत्व, क्षारतत्व, अँटीऑक्सिडंट्स, उच्च प्रतीची प्रथिनं यापासून बनवलं असतं. यामध्ये चव वाढवणारे घटक सुद्धा मिसळलेले असतात. आता पाहूयात मिल्क रिप्लेसरचे नेमके फायदे काय आहेत ते. वासरांना मिल्क रिप्लेसर दिल्यामुळं मरतुकीचं प्रमाण कमी होतं, त्यांची चांगली वाढ होते, वासराची रोगप्रतिकारक शक्ती वाढून आजारी पडण्याचं प्रमाण सुद्धा कमी होतं. कमी खर्चात जातीवंत वासरांपासून पुढील काळात जास्त उत्पादन देणारी गाय किंवा म्हैस आपण खात्रीनं तयार करू शकतो.
हाही याचा एक महत्त्वाचा फायदा आहे. वासरांना दिल्या जाणाऱ्या दुधामध्ये बचत होऊन या दुधाची विक्री करता येते. गाई म्हशींच्या दुधातील घटकांचं प्रमाण हे दूध देणाऱ्या काळानुसार बदलत असतं, पण मिल्क रिप्लेसरमधील पोषण तत्वाचं प्रमाण हे एकसारखं असतं. त्यामुळं वासराच्या उत्तम वाढीसाठी मिल्क रिप्लेसर पोषक ठरतं. ही माहिती आपल्याला मिळाली होती डॉक्टर प्रफुल्ल कुमार पाटील, पशुवैद्यकीय महाविद्यालय, उदगीर येथून. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण शेतीविषयक व्हिडिओसाठी ॲग्रोवनच्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.